सापाचे नाही नाही, किसनचे पप्पा डोक्यावर टोपलात मध्ये ठेवले.
कोणाला ठेवलं होतं टोपल्यात?
किसन.
हो का? हो का?
मग पाणी लागू नका बोलून साप आला.
अच्छा, मग कृष्णाला पाणी लागू नये म्हणून साप आला वरून.
हा.
असं.
मग असं दूर गेलं पाणी मग.
मग पाणी दूर गेलं आणि मग कृष्णाला नेऊन सोडून आले त्याचे पप्पा, हो ना? असं झालं होतं का? अच्छा, ती गोष्ट बघायची तुला. कसं टोपलं होतं, कुठं ठेवलं होतं?
टोपला.
हा, बाळाला टोपल्यात ठेवलं होतं ना?
किसन.
कृष्णाला.
कृष्णा, मी पण कृष्णाला स्कूलमध्ये.
तो पण कृष्णा झाला होता स्कूलमध्ये. आणि डोक्यावर कसं ठेवलं?
असं.
इथं टोपलं ठेवलं नाही का? आणि मग साप का आला?
हं?
साप का आला होता?
हा?
साप आला होता ना?
हा.
मग का आला होता साप?
तो त्यांच्या काय छत्री नव्हती म्हणून आला होता का?
<laughs> छत्री नव्हती म्हणून साप आला होता का? छत्री नव्हती म्हणून बाळाला पाणी लागलं है ना, मग साप आला. <laughs>